कान्हा, घरी जाण्याआधी स्नान करून घ्यावं म्हणतो, ज्यामुळे या देहाला अमंगळाचा वास लागला ते सार किलमिश धुवून टाकावं म्हणतो. सावजी सांगत होता त्याचा अर्थ आत्ता मला कळला. या माझ्या देहातून मोहाचा अंकुरच मी खुडून टाकायचं ठरवलंय.
मी नाही समजलो दादा.
सावकारीची सारी खतपत्र इंद्रायणीच्या डोहात बुडवायची.
तुकोबाराया, अहो काय बोलताय तुकोबाराया? अहो साक्षात्कार तुम्हाला झालाय, या प्रपंचाचा त्याग तुम्ही केलाय. सर्व संग परित्याग करून तुम्ही जाऊन बसायला आकाशाखाली. मी काय करायचं तुकोबाराया, काय करायचं यांनी?
कान्हा, तू घरी जाऊन खतपत्र घेऊन ये, मग बघू.
आधी आपण घरी चलावं दादा.
नाही, ही विषवल्ली नष्ट केल्याशिवाय मी घरी येणार नाही.
पण तुकोबाराया,
कान्हा, कान्हा, तू घरी जा, संतू माझ्या बरोबर थांबेल.
बर दादा.
तुकोबाराया.
पांडुरंग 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 पांडुरंग.
पर म्या म्हणतो तुकोबा, अहो तुम्ही गेलातच का हो? आणि त्या सावकाराला एवढं का द्यायचो?
भीती उरलीच नव्हती पाटील. आता तर काय, राग लोभ मोह माया सारं दूर पळालं. आता फक्त पांडुरंग पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
धनी धनी धनी, अहो कुठे गेला होता तुम्ही? घरदार पोरं बाळ संसार सोडून कुठे गेला होता? नाही मी तुम्हाला वाटत ते मंगळ मंगळ बोल फाटके तोंडाचे, पर असं कुठे गेला होता तुम्ही?
आवले, रडू नकोस. पांडुरंगाला सोडून मी कुठे जाणार आहे? कान्हा, आणलीस खतपत्र?
होय दादा.
हे काय आहे धनी?
यातील एक तुझा आणि एक माझा. उचलतो.
हे काय करतायसा?
हे मोहाचे इंद्रजाल, हा फशी पाडणारा भुलावा.
अहो अहो तुकोबा, हे काय करताय तुम्ही?
हो, तुम्हासनी काय झालंय तरी काय?
तुझ्या आणि मुलांच्या डोक्यावरचा भार हलका करतोय.
असं नका करू, माझी पोरबाळ उपाशी मरतील.
अवले, मीही तुझ्यासारखाच विचार करत होतो. ही मुलं बाळं माझी आहे, हे घरदार माझं आहे, मी या सर्वांचा करता करविता आहे. पण प्रपंचामध्ये हा सगळा सारा गदळासारखा विचार आहे. मुला संसारांची काळजी करू नकोस.
मग कोण करणार?
हे सारं त्या पांडुरंगावर सोड. आपण संसारही करू आणि दुकानही चालू. आवले आवले, मी हरिनामाचं दुकान सुरू करेल. येईल त्याला सुखाचा फुकाचं सार देईल. चल आवले, आपण हे पाप नदीत बुडवून टाकू.
अहो धनी, असं करू नका धनी. अहो सांगा की, अहो धनी, असं करू नका.